आपण पाहत आहात Action Maharashtra News.
माझं मत त्यांना ज्यांना माझ्या गरजांची जाणीव आहे. जी स्लोगन पडला, माझं मत फक्त घड्याळाला.
नमस्कार, Action Maharashtra News मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वडगाव शेरीच्या भागामध्ये आहोत, विश्रांतवाडी भाजी मंडईमध्ये. काही नागरिकांची जाणून घेऊया. 20 तारखेला मतदान आहे, काय सांगणार नागरिक बघूया. ताई, काय सांगणार? 20 तारखेला मतदान आहे, काय सांगणार?
आमच्या वाडीचा जो विकास करतील, वाडीचा जो विकास करतील त्यांना आम्ही मतदान करू, कारण वाडी आमची चांगली झाली पाहिजे. आणि 112चा जो विकास करल, चांगला करल, त्यालाच करल. आणि ज्या विकासाचं काम जे ज्याला दिसेल आमच्या वाडी म्हणजे आम्हाला समोर, आम्ही त्यांना मतदान करू शकतो.
काय वाटतं, कोणाला मतदान करणार मग?
आता आमच्या जवळचे जास्त जास्त बघायला गेले तर सुनील अण्णा टिंगरे आहेत आमच्या जवळचे. हा, आता ते बी आता कसं सगळ्यांवरती आहे की कुणी किती कामं केल्यात त्याच्यावरती मतदान होऊन जाईल.
पण तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कोणाला मतदान करणार?
आता तर म्हणतात
काय सुनील अण्णा टिंगरेंचा काय आपल्याला म्हणजे कामं केलं?
नाही, केलेत त्यांनी कामं, येऊन आमच्या इथं कामं केलेत, तसे त्यांचे कामं दिसतात ते भरपूर. पण त्या हिशोबाने आणखीन जर त्यांनी आणखीन भवितव्यात आमचे चांगले कामं केले तर आणखीन त्यांना आम्ही सपोर्ट करू.
करणार आहे का त्यांना मतदान?
हो, करू, पण आम्हाला
किसको वोटिंग करेंगे आप?
अभी क्या है, जो सुनील अन्ना नहीं क्या इधर का पूर्व पहले वाला आमदार है, उसने बहुत बढ़िया काम किया। इधर शांति नगर में पानी वानी आया था तो उसके लिए लोगों को बहुत हेल्प किया। अभी हम तो वोटिंग हमारा शांति नगर में है, हम तो सुनील अन्ना को वोटिंग करने वाले हैं घड़ियाल पे।
क्या क्या काम किया?
काम उन्होंने बहुत अच्छा किया। उधर का भी रास्ते वास्ते का पूरा क्लियर किया, गटर का काम किया। इधर जो बारिश में पानी भरा था उसमें भी लोगों को बहुत हेल्प किया था उन्होंने। तो हम तो सुनील अन्ना को ही वोटिंग करने वाले हैं।
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.